किती टीम आणि किती कर्मचारी?
दिनांक 13 मे रोजी होणाऱ्या मतदानाकरता या रावेर लोकसभा मतदार संघाअंतर्गत 10 चोपडा विधानसभामधील आज सर्व मतदान पार्ट्या, मतदान चमू जे आहेत हे सकाळी 8 वाजेपासून इथे हजेरी झाल्यानंतर सर्वांनी संपूर्ण क्षेत्रीय अधिकाऱ्यांशी संपर्क झाल्यानंतर त्यांना साहित्य देण्यात आलेले आहे. सर्व साहित्य तपासणी करून हे सर्व टीम, हे सर्व चमू जे आहे पोलीस बंदोबस्तामध्ये आपल्या आपल्या मतदान केंद्राकडे रवाना झालेले आहेत. सदर पोलिंग पार्टी रवाना करण्याकरता एकूण 30 ST महामंडळाच्या बस, 7 मिनी बस आणि एकूण 69 जीप किंवा क्रुझर जीप जे म्हणतात अशा प्रकारच्या वाहनांचा वापर करण्यात आलेला आहे. अतिशय सुटसुटीतपणे, नियंत्रितपणे सर्व मतदान पथके इथून रवाना झालेली आहेत आणि बरेचसे मतदान केंद्र अद्याप आतापर्यंत पोहोच झालेली आहे.
साहेब, याच्यामध्ये दिव्यांगांसाठी किती केंद्र आहे आणि महिलांसाठी किती आहे?
आपण सध्या मतदारसंघामध्ये एक मतदान केंद्र असं आहे जिथे संपूर्णतः दिव्यांग असे पोलिंग पार्टी आहे, म्हणजे मतदान अधिकारी आणि कर्मचारी आहेत. तसेच 2 महिलांचे बूथ आहेत, जे पोलिंग बूथ आहे जे महिलांचे आहेत, पूर्णतः महिलांनी स्वयंचलित आहेत ते. त्यामध्ये केंद्राध्यक्ष P1, P2, P3 आणि कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी सुद्धा महिला देण्यात आलेला आहे, जेणेकरून मतदानाची टक्केवारी वाढावी आणि महिला मतदार ह्या जास्तीत जास्त बाहेर पडून त्यांनी मतदान करावे.
साहेब, उद्या मतदान होत आहे. आपण नागरिकांना काय आवाहन करू?
प्रशासनातर्फे, निवडणूक आयोगातर्फे मी सर्वांना असे आवाहन करेल की आपण घरात न बसता मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. धन्यवाद.